गोंडपिपरी आणि कोरपणा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस कोटी दहा लक्ष निधी मंजूर. राजुरा विधानसभा मतदारसंघातील गोंडपिपरी आणि कोरपणा तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिला दिलासादायक बातमी आहे. आमदार देवराव भोंगळे यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले असून निकषापेक्षा कमी पाऊस होऊनही राज्य शासनाने विशेष बाब म्हणून या दोन तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस कोटी दहा लक्ष रुपयांचा विक्रमी निधी मंजूर केला आहे. ऑगस्ट सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे गोंडपिपरी आणि कोरपणा तालुक्याच्या शेतपिकांचे आणि मालमत्तेचे मोठे नुकसान झाले होते. कापूस, सोयाबीन, भात, तूर आणि इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले असतानाही शासनाने निर्धारित केलेल्या पावसाच्या निकषापेक्षा कमी पाऊस झाल्याचे कारण देत प्रशासनाने सुरुवातीला दोन्ही तालुक्यांना नुकसान भरपाईच्या यादीतून वगळले होते. आमदार भोंगळे यांच्या मागणीची दखल घेत चंद्रपूर जिल्हाधिकाऱ्यांनी विभागीय आयुक्तांना रीतसर प्रस्ताव सादर केला. या प्रस्तावाच्या आधारावर शासनाने दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वाचा शासन निर्णय जी आर जारी केला. त्यावरून चंद्रपूर जिल्ह्यातील गोंडपिपरी व कोरपणा तालुक्यातील एकतीस हजार चारशे सत्त्याऐंशी बाधित शेतकऱ्यांच्या बाधित क्षेत्राकरिता अठ्ठावीस कोटी दहा लक्ष रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. आमदार देवराव भोंगळे यांनी केलेल्या प्रयत्नामुळे हजारो नुकसानग्रस्त शेतकरी आणि नागरिकांना वेळेवर मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. त्याबद्दल कोरपना व गोंडपिपरी तालुक्यातील नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहेत.